बुक कल्चर या संस्थेच्या वतीने बालवाचकांसाठी विशेषतः आयोजित करण्यात आलेल्या बुक कल्चर बालमहोत्सव हा 2 दिवसीय बालमहोत्सव 26 आणि 27 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला आहे. बालसाहित्याचा प्रसार आणि वाचनाची गोडी वाढवण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा माननीय श्री प्रदीप ढवळ यांच्या हस्ते करण्यात आला. या 2 दिवसीय कार्यक्रमाला खासदार श्री नरेश म्हस्के, अतिरिक्त आयुक्त श्री संदीप माळवी यांच्यासह मीनाक्षीताई पाटील आणि ज्येष्ठ कवी आणि साहित्यिक प्रवीण दवणे हे देखील उपस्थित राहणार आहेत. बुक कल्चर बालवाचक संस्था ठाण्यात 7 वर्ष कार्यरत आहे. 100हून अधिक पुस्तकं या संस्थेचे विद्यार्थी वाचत असतात. ही संस्था जे कार्य करते आहे ते अतिशय अनमोल असल्याचं डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी Thane Vartamanशी बोलताना सांगितलं.
वर्ष राणे मॅडम मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी म्हणून वेगवेगळे प्रयोग करत आहेत. खरं म्हणजे वाचन संस्कृती जोपासण्याचं काम हे सगळ्यांचंच आहे, पण त्याचं भान असणारी मंडळी आपल्या समाजात फार फार कमी आहेत. राणे मॅडमनी हे जे बुक कल्चर नावाची जी संस्था आहे की ज्याच्यातनं पुस्तक ही दारोदारी मुलांपर्यंत गेली पाहिजे, मुलांनी ती चालली पाहिजे, वाचली पाहिजे, त्यातून चिंतन केलं पाहिजे, ते संस्कार त्यांच्यावरती घडले पाहिजे, हा जो काय ध्यास राणे मॅडमनी घेतला आहे हा खरोखर कौतुकास्पद आहे.
मुलांसाठी विविध कार्यशाळा, गोष्टींचं सादरीकरण, पुस्तकांचं प्रदर्शन तसंच विविध सर्जनशील उपक्रमांद्वारे मुलांचं वाचन आणि लेखन यातील कौशल्य विकसित करण्याचा प्रयत्न करत असलेली संस्था ही शहरासाठी अभिमानास्पद असल्याचं देखील डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी सांगितलं. यावेळी बोलताना सौ सविता राणे यांनी देखील या कार्यक्रमाच्या प्रयोजनाविषयी माहिती दिली.
कल्चर संस्थापिका. आज इथे जो कार्यक्रम होतो आहे त्या कार्यक्रमाबद्दल जे काही बालवाचक आणि त्यांचे पालक जमले आहेत त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि या सर्व कार्यक्रमाला जी माझी टीम आहे आणि आम्ही जे काही काम करीत आहोत त्याबद्दल खरोखर सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि असेच कार्यक्रम दरवर्षी होत राहील आणि वाचक संस्कृती ही नेहमीच जागृत राहील. त्याचे आपल्या इथे कार्यशाळा आहेत आणि या कार्यशाळा आपण कंटिन्युअस या सकाळी 10 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत असणार आहेत आणि त्या वाचन आणि इतर जे कार्यक्रम आहेत, नाट्य कार्यशाळा या संबंधित असतील. धन्यवाद.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.